नमस नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेश चतुर्थी आली आहे काही दिवसावर, तर तुम्हाला साडी घालण्यापेक्षा तुम्ही नऊवारी साडी घातली तर खूप सुंदर दिसते. प्रत्येक महिलांना घरी असो किंवा बाहेर गणपती पाहण्यासाठी जायचं असेल तर सर्वांमध्ये सुंदर दिसावं असं प्रत्येकींनाच वाटतं. तर तुम्ही असे सिल्वर कलरची नऊवारी साडीसुद्धा निवडू शकता. तुम्ही अभिनेत्रीच्या स्टाईलप्रमाणे ज्वेलरीसुद्धा कॅरी केली तर खूप सुंदर दिसते. तुम्ही नऊवारी साडीमध्ये गजरा, नाकामध्ये नथ व चंद्रकोर टिकली लावली तर तुमचा एकदम पारंपरिक व सुंदर लुक दिसेल. तुम्ही अशा नऊवारी साडीचे नवनवी पेशवाई साडी, ब्राह्मणी काष्टा किंवा राजलक्ष्मी साडी अशी साडी घेऊन स्टिच केली तर ती तुम्हाला खूप सुंदर दिसते. तुम्ही अभिनेत्रीप्रमाणे स्टाईल केली तर तुमचा लुक खूप सुंदर दिसतो. मैत्रिणींनो, तुम्ही नऊवारी साडीमध्ये दिष्ट लागण्यापेक्षा खूपच सुंदर दिसाल, म्हणून तुम्ही नऊवारी साडी गणेश चतुर्थीसाठी निवडली तर खूप सुंदर दिसते. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही अशी नऊवारी साडी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.